गुड मॉर्निंग, नमस्कार. तर आज जवळजवळ 6 महिन्यांनी आपण भेटतोय. 6 महिने म्हणण्यापेक्षा जास्त, म्हणजे 8, जवळजवळ 8 महिने झाले असतील की लास्ट ब्लॉग माझा आलेला. पण मी ब्लॉगिंग नाही स्टार्ट केलेली आहे ॲक्च्युली, कारण की वेळ नाही मिळत आहे बाळामुळे. बाळ ॲक्च्युली आहे थोडंसं, मला कामं आणि बाळ थोडंसं मॅनेज करता येत नाही आहे, कारण की त्याला वेळ देणं महत्त्वाचं आहे.
काय?
म्हणून माझे व्हिडिओ येत नव्हते. पण सध्या आता मी खूप ट्राय करणार आहे. ट्राय म्हणजे मी एडिटिंग वगैरे काही करणार नाही आहे. जस्ट ज्या बनीच्या पोस्ट असेल त्या मी पुढे ढकलणार आहे, म्हणजे ज्या पोस्ट करणार आहे मी. ठीक आहे, एवढंच मला सांगायचं होतं. याच्यापुढे मी बोलणार नाही आहे जास्त. तर आजपासून <laughs> आपला बदमाश किती मोठा झालाय बघा. तुम्ही जेव्हा बघितलं असेल तेव्हा तो चालत नव्हता, रांगत होता जस्ट. आणि आता हे पिल्लू किती मोठं झालेलं आहे. काय हाय कर बाबू,
हाय बोल त्यांना, हाय कर. फ्लाइंग किस दे बाबू.
हाय.
अरे
<laughs> तो लाजरा आहे माझ्यासारखा.
आ आय बैगन.
तर चला, एक क्लिप टाकते बनीची पुढे, ती तुम्ही बघा. आणि अशा छोट्या छोट्या क्लिप्स मी टाकणार आहे. मी ब्लॉगिंग करणार नाही आहे, मी आज तुम्हाला क्लिअर करते, कारण की ब्लॉगिंग मला पॉसिबल नाही आहे. एडिटिंग मेन म्हणजे पॉसिबल नाही आहे, कारण की तेवढा वेळ नाही भेटत, कारण की एडिटिंगसाठी खूप वेळ लागतो. मग मी तेवढा वेळ नाही देऊ शकणार आहे. त्यामुळे फक्त बनीच्या छोट्या छोट्या क्लिप्स येतील, तर एन्जॉय. ॲक्च्युली माझीसुद्धा मेमरी राहील त्याच्यामध्ये, कारण की त्याच आठवणी राहतील. कधी कधी मोबाईलमधून आपलं डिलीट होऊन जातं. मग त्याच्यासाठी मी असं थोडंसं डोकं चालवलं की चला ह्या तिथे पोस्ट करूया. आणि मी पब्लिकली याच्यासाठी ठेवणार आहे, कारण की बनीचे आजी आजोबा, माझे पप्पा, त्याचे मामा मामी ह्यांना सगळ्यांना बघण्यासाठी ते सोपं पडावं म्हणून. तर त्याच्या मागे हेतू एकच आहे की आपल्या आठवणी राहाव्या म्हणून मी पुन्हा इकडे वळलेली आहे. थोडा वेळ काढून, काय फक्त एवढाच वेळ मी काढणार आहे जेवढं मी शूट करते. मी एडिटिंगसाठी अजिबात वेळ देणार नाही आहे, कारण की माझ्याकडे तेवढा वेळच नाही आहे या साहेबांमुळे. ओके बेटा, ओके, बाय बाय.
नाही.
आधेमध्ये भेटत राहू आपण. असं डेली नाही येणार, हफ्त्यातून 2 किंवा 3च व्हिडिओज येतील, तर त्या आपण एन्जॉय करूया. चलो बाय बाय, पुन्हा भेटूया. Bye bye, stay tune.
Tastes like trash. Which is why we all brought a water bottle, because you can put a flavor cartridge in it and make it taste This is my first time drinking a circle bottle.
अरे काय काय
Delightful experience. You can determine the intensity. So if you're feeling really audacious, you can have level 9 flavor. Or if you're just a wuss, you can have level 1 flavor.
ए दीदी,
Is that 6? 6. I'll match your 6. That tastes awesome. Which flavor are you using? I'm rocking fruit punch for this one.
अरे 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 पडशील मागे.
Right now, Jimmy? Energy. That's right.
हा काय असा एक पकडून बाण सोडतो वाटतं.
हा बाण सोडतो तो.
बाण सोड, हा बाण सोड.
ते बघ
अरे किती कोशील.
लागेल ते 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 समजत नाही. किती सांगितलं नको नको तर ए अरे बघितलं.
Oh, isn't that satisfying? And now that the Use it to store food.
आ आ आ,
For some reason, over half our food in the back is chili, and no one here likes chili.
bus bus.
That's the non-chili row. That's the chili row.
शेंबडा.
नाही घ्यायचं, नाही घ्यायचं.
This is the Feastables row, right there.
शेंबडा.
So now I have a table to put our
आता बघा, खोलून द्यायला सांगेल.
घे.
circle water bottles. Mark has a 22 ounce bottle. This is the 32 ounce bottle, and they have a metal that you can get for free right 10 flavor
कुठे आहे? गेला निघून बाई तसंच. पडला बघ, पडला तो. अगं तो पडला. तू काय हसते?
पडकाच झालाय तो नुसता.
That's gonna block a lot of wind. And with our new door in place, we also hung up this huge tarp, keep all the heat from the inside our shelter.
mamma, काय झालं? काय झालं?
He will not know.
Sets heat in the room, sets redneck engineering at its finest.
दीदी, खोलून दे.
And finally, after being cold for so long, all right, look at that.
<laughs> अरे, त्यातून पाणी प्यायचं असतं रे ठोंब्या.
Coming out.
ठोंबा एक माझा ठोंबा.
नुसती मस्ती, नुसती वळवळ आहे, नुसती वळवळ, किडे त्या माणसाच्या अंगात.
Scan the QR code on his face if you
माणूस आहे का बच्चा आहे थोडा?
आपको क्या लगता है?
We have our beds that are Tell me this isn't genius.
आपको क्या लगता है?
This is Mark's iPad.
I बैगन.
बन, काय चाललंय? ते कानात घालायचंय?
For the fifth day in a row.
ते कानात घालायचंय का?
Right here.
इकडे चल, लवकर ये इकडे. बनी, इकडे ये.
I want to go see who's upstairs. I'm carrying the knife.
इकडे मम्माला दे ते. ते मम्माला दे.
Hey, if you're up here, I want to be best friends with you.
दे लवकर, दे. दे लवकर मम्माला.
Bro, I swear to you, it was
they. Good boy, thank you.
What? Oh my gosh. This is the most Mark Rober thing I've ever seen. What the heck?
ओय ओय.
Turns out Mark was pranking
वायरला हात नाही लावायचा बनी.
this whole time.
बन. अरे सोड ते. सोनू, सोड. चटकाय त्याला. बापरे, चटकाय. सोड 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 सोड. गुड बॉय. दीदी तुझ्याशी बोलतोय.
बनी.
Good boy. ये इकडे, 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 लवकर ये, लवकर ये. दीदीला हागी दे, दीदीला हागी दे.
We have our
दीदी, बोलव त्याला.
बाबू.
दीदी, बोलव त्याला.
बाबू, दीदीला हग दे.
In the TV crate.
दीदीला इथे, इथे दीदीला हग दे.
Obviously,
सोड ते. दीदीला इकडे, दीदीला हग दे.
With chairs.
ऐकतो का बघ. जबरदस्ती, हा जबरदस्ती. तू दे ना तर नको देऊ, आम्ही जबरदस्ती घेणार काय?
But just as our night was going so in a row.
टाकल्या तीन तीन भवरे. तीन तीन भवरेवाला.
Right here.
वर.
What was it?
हा, तेच करा. बाय बाय बनी, बाय कर. झाली, चावायची सुरुवात झालेली आहे लेकाची. बनी, केस सोड. वर लाड करतोय.
केस सोड, केस सोड.
What is this?
दीदीला किशी कर आता. दीदीला किशी दे.
The most Mark Rober
Thank you.
Bye.
बाबू, त्यांना फ्लँकीस दे, फ्लँकीस दे त्यांना.
Thank you, bye.
And he was the one
Bye कर बाबू, बाय कर, बाय.